मागील पंधरवाड्यातील संततधार पावसामुळे तालुक्यातील रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. त्याचा मोठा परिणाम शालेय विद्यार्थ्यांवर झाल्याचे दिसून येत आहे. पालेबारसा ते उरसापार चकदरम्यान गोसेखुर्द कालव्याच्या पुलालगतच्या खड्ड्यांमुळे 8 दिवसांपासून गडचिरोली पालेबार सा गेवरा, सिंदेवाही पालेबारसा जनकापूर, चिमूर पालेबारसा गडचिरोली या बसफेऱ्या बंद आहेत. त्यामुळे विद्यार्थी आणि शिक्षकांसह सामाजिक कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून श्रमदानातून खड्डे बुजवण्याचे काम केले. सावली तालुक्यातील उसरपार चक पालेबारसा दरम्यान असलेल्या गोसेखुर्द उजव्या कालव्याच्या पुलावरील उत्तरावर दरवर्षी पावसाळ्यात अपघाताचा आमंत्रण देणारे खड्डे पडत असतात. मुरूम टाकून तात्पुरती दुरुस्ती करून काम चालवले जाते. रस्त्यांवरील खड्डे बुजवताना विद्यार्थी आणि शिक्षक जात आहेत. मात्र यावेळेस ऐन पावसाळ्यात पुलावर जीवघेणे खड्डे पडल्याने बस वाहतूक 8 दिवसांपासून बंद झाली होती. त्यामुळे पालेबारसा आणि पाथरी येथे शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांसह परिसरातील नागरिकांचीही मोठी अडचण निर्माण झाली होती. ही बाब स्थानिक सामाजिक कार्यकर्ते वैभव गुज्जनवार यांच्या लक्षात आल्याने सामाजिक बांधिलकीची ऊब देत येथील इंदिरा गांधी विद्यालयाचे शिक्षक आणि विद्यार्थ्यांना घेऊन ते रस्त्यावर उतरलेत आणि श्रमदानातून गिट्टी मुरूम टाकून रस्ता सुस्थितीत करून घेतलाय. पालेबारसा ते उसरपारचक दरम्यान गोसेखुर्द कालव्यावरील पुलाच्या दोन्ही बाजूला कच्चा रस्ता आल्याने दरवर्षी पावसाळ्यात खड्डे पडतात. यासंबंधित बांधकाम विभाग आणि गोसेखुर्द प्राधिकरण यांच्या लक्षात आणून देण्यात आले, परंतु दोन्ही विभाग एकमेकांकडे बोट दाखवत आहेत.
या खड्ड्यामुळे आमची शाळा बंद आहे, रस्ता सुद्धा बंद आहे. दरवर्षीच असे खड्डे पडतात. याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे.
खड्डे पडल्यामुळे रस्ता पूर्णपणे बंद आहे, बसेस बंद आहे. बैलबंडीवाले जे चक ते पालेबारसा राईस मिल इथे तिथे बाजारपेठेत येतात, त्यांना यांना येण्यासाठी त्रास होऊन राहिलेला आहे. तरी प्रशासनाने या गड्ड्यांकडे आणि या पुलियाचा हा जो रोड आहे याच्याकडे पूर्णतः लक्ष देऊन हा त्वरित दुरुस्त करण्यात यावा. सतत 3 वर्ष झाले या गड्ड्या, पावसाळा आला की हाच त्रास चालू आहे इथे. गिट्टी ते शाळेचे विद्यार्थी वैभव गुजनवार आपल्या पिकअपनं गिट्टी आणून टाकून तात्पुरता येथे डागडुजी झाली आहे. तरी पण याकडे शासनाने प्रशासनाने लक्ष देऊन हा त्वरित काम पूर्णपणे कंप्लीट करून द्या.
गोसीखुर्दच्या कालव्याच्या दोन्ही बाजूला मोठे मोठे खड्डे पडले आहेत, तरी प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे. संबंधित खड्ड्याची तक्रार केली असता गोसीखुर्द अधिकारी व PWD बांधकाम विभाग अधिकारी एकामेकाकडे बोट दाखविण्याचे काम करीत आहेत, तरी याकडे त्वरित लक्ष देऊन कामाची दखल घ्यावी.